कर्तव्य आहे. तर ते माझं कर्तव्य आज पार पाडतोय. का? नदी नाल्या ओढ्याचं पाणी सागरात कधी वसलंच नसतं. नदी असो, नाला असो, ओढा असो, नदी नाल्या ओढ्याचं पाणी त्या सागरात कधी वसलंच नसतं, वसलंच नसतं. नसतं मी बोलून दावलं तर तुमच्याही मनामध्ये ठसलंच नसतं, नसतं. निसर्गाच्या नियमाप्रमाणे सारं काही उलट कसलंच असत, कसलंच असत. आणि आज ही आले त्यांच्यामुळे गातोय. नदी नाल्याचं पाणी त्या सागरात वसलंच नसतं. निसर्गाच्या नियमाप्रमाणे महत्व तर कसलंच नसतं, कसलंच नसतं, कसलंच नसतं. फक्त चंदनाच्या सुगंधाला इतकं महत्व का द्यावं, का द्यावं? नाहीतर गुलाबाच्या फुलावर फुलपाखरू कधी बसलंच नसतं.
गुलाबाच्या फुलावर फुलपाखरू कधी बसलं नसतं.
वा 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 वा. नदी नाल्याचं पाणी. माझे बंधू, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आणि माझा जीव, वा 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 वा, एक हजार रुपये ह्या शेरसाठी आलेले आहेत. आणि हे माझ्या शब्दांचं कौतुक म्हणून आहे, आलेल्या भावाचं कौतुक म्हणून आहे. का ही सत्य परिस्थिती आहे. वा वा. नदी नाल्याचं पाणी त्या सागरात वसलंच नसतं, वसलंच नसतं. जर का मी बोलून दाखवलं नसतं निसर्गाच्या नियमाप्रमाणे ते त्यांच्या मनामध्ये कधी ठसलंच नसतं, ठसलंच नसतं. उगाच्या उगा चंदनाच्या सुगंधाला का महत्व द्यावं, महत्व द्यावं? जर त्याला महत्व असतं तर फुलपाखरू गुलाबावर बसलंच नसतं.
जर त्याला महत्व असत तर फुलपाखरू फुलावर बसलच नसत.
आणि माझ्या सर्व मुलांना आज गुरु मला सुरून सांगितलं की तू आल्यानंतर बाबा आपल्या पोरांना एक चांगली शिकवण पण लागली पाहिजे आणि चांगलं मार्गदर्शनही करून जा. मी फक्त पोरांना एकच सांगतो, ग ची बाधा कधी चढू देऊ नका. घमेंडी झाला घरी बसायचं, ज्याला घमेंडी आली त्यानं घरी बसायचं. तुम्ही नाही बसले तर आम्ही बसू. हा, नशिबाच उलट वार हे पळाया लागले,
नशिबाचे उलटे वारे पळाया लागले, नशिबाचे उलटे वारे पळाया लागले.
हे प्रत्येकाने ऐकायचं आणि प्रत्येकाने स्वतःला धरायचं. म्हणजे मी सांगतो की प्रत्येकाने स्वतःच्या डोळ्यासमोर स्वतःला धरायचं. तुम्हाला कुणाला धरायचं त्याने धरा. तुझ्या नशिबाच उलटे वार हे पळाया लागले,
नशिबाचे उलटे वारे पळाया लागले, नशिबाचे उलटे वारे पळाया लागले,
नशिबाचे उलटे वारे हे वळाया लागले.
उलटे वारे पळाया लागले, नशिबाचे उलटे वारे पळाया लागले.
सोनू गझल गातोय गझल. तुझ्या नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले. आवडलं तर टाळी वाजवायची, आवडल्यावर. तुझ्या नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले, तुझ्या माळे मधले मोती का गळाया लागले. नशिबाचे उलटे वारे, नशिबाचे उलटे वारे का पळाया
लागले, नशिबाचे उलटे वारे का वळाया लागले, नशिबाचे उलटे वारे का वळाया
सोनून सांगितलं की ही लाईन परत झाली पाहिजे का? हजार रुपये परत आलेत का? नशिबाच्या उलट्या वाऱ्या का वळाया लागले. मधनं कॅमेरा आहे पुढं, कॅमेरा आडवं नाही यायचं, हे जगाला दिसलं पाहिजे. तुझ्या नशिबाच्या उलट्या वाऱ्या का वळाया लागले, तुझ्या माळे मधले मोती का गळा.
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले.
बात करेगा होय, बात करेगा. पटलं का सगळ्यांना? अरे तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागले.
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले.
वा, ए विक्रम, ह्यांना बी पटलंय. अरे तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागल, माळ मधले मोती का
गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले.
ऐका, फक्त एका लाईनीवरती एवढं पैसे मिळाया लागल.
एका लाईनीवरती एवढे पैसे मिळायला लागले, एका लाईनीवरती एवढे पैसे मिळायला लागले.
मोबाईल कुठं आहे? तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागल.
तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, तुझ्या माळेमधले मोती का गळाया लागले, माळेमधले मोती का गळाया लागले.
वाजव वाजव.
या ठिकाणी गुरुवर्य लखन ससाने यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गुरुवर्य योगेश मिसाळ यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कारण का किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याचा,
दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याचा, किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याचा,
किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याचा. ऐका होय सोनू, अरे किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याच, अरे किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याच, साऱ्या जगाला खरं गुण. अरे किती दिवस किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याच, किती दिवस सोंग घेऊन फिरशील खऱ्याच, साऱ्या जगाला गुण तुझ कळाया लागले.
साऱ्या जगाला गुण तुझं कळाया लागले, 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 साऱ्या जगाला गुण तुझं कळाया लागले.
ऐका सोनू, हे आता तुला पटल. काय पटल? विश्वास ठेवून तुझ्यांना घेतील जवळ, अरे विश्वास ठेवून तुझ्यांना घेतील जवळ, विश्वास ठेवून तुझ्यांना घेतील जवळ, विश्वास ठेवून तुझ्यांना घेतील जवळ, तेच आमच्या पुढं दळण तुझं दळाया लागले.
तेच आमच्या पुढं दळण दळाया लागलं, तेच आमच्या पुढं दळण दळाया लागलं,
ते आमच्या पुढं दळण
दळाया
देव जाणे कसली गेली तुझ्या डोक्यात हवा, देव जाणे देव जाणे कसली गेली तुझ्या डोक्यात हवा. हॅलो. देव जाणे कसली गेली अरे तुझ्या डोक्यात हवा. शब्द ह्या साजनच तुझ्यावर जुळाया लागले,
शब्द साजनचे तुझ्यावरी जुळाया लागले, शब्द साजनचे तुझ्यावरी जुळाया लागले, शब्द साजनचे तुझ्यावरी जुळाया लागले, शब्द साजनचे तुझ्यावरी जुळाया लागले.
आणि म्हणून म्हणतोय तुझ्या माळ मधले मोती का गळाया लागले,
तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागले, तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागले, तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागले, तुझ्या माळ मधलं मोती का गळाया लागले.
काळे रे.
मना ठेस पोचली ना, मना ठेस पोचली आपोआप सिग्नल काढते काढते काढते. हो, मना ठेस काढले ना आपण गाडीत बसला असेल ना लय याच्यावर. लाईव्ह ला करते तयार ते गाडीत बघितलं किती एक तास
सध्या हे गाणं ट्रेंडिंगला आलंय,
व्ही I P राहणार.
ऐकलं का रे तुम्ही सगळ्यांनी? अ, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
काय?
मला वाटतं लोकगीतच आहे हे, ते सध्या चर्चेत आहे ना गाणं. तर म्हणलं आता तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येक गाण्याची कटिंग आणणारा महाराष्ट्रातला एकमेव गायक आहे साजन बेंद्रे. मग आज चांगल्या चांगल्या गाण्याला कापलं, आपण बापाला कापू शकत नाही काय? त्यामुळे म्हटलं चला बाप तो बाप रहेगा, कापू म्हटलं चला. अरे मार्केट में देख मेरा उजाला ही दिख जाएगा. बघा, अरे मार्केट में झांक तुझे उजाला दिख जाएगा, जिसको अकल नहीं वही तुझको बाप कहेगा. ए, साजन टॉप रहेगा, साजन कसा है? अरे इसी का नाम साजन बेंद्रे यार, ताली बजाओ चलो, क्योंकि साजन टॉप रहेगा, साजन.
साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा.
मुलं जर शाळा सोडून गेली, खाली बसा, सगळ्यांना कार्यक्रम बघायला मिळणार आहे. मुलं जर शाळा सोडून गेली तर शाळा बंद पडत नाही. हेड मास्टर नव्याने विद्यार्थी घडवतो, पण हेड मास्टर सुद्धा पहिलं शाळेतच शिकलेला आहे, म्हणून त्या गाण्याची कटिंग आहे. पंगा ना मुझसे लेना है हजारों ये रास्ते,
मुझसे लेना है हजारों ये रास्ते, गाना मुझसे लेना है हजारों रास्ते,
पंगा ना लेना हजारों है रास्ते,
गाना मुझसे लेना है हजारों के रास्ते, हजारों के रास्ते, हजारों के रास्ते.
ऐका, आता पटलं तर टाळी पाहिजे. पंगा ना मुझसे लेना है हजारों रास्ते, जितना भी तेरा नाम है वो है वो मेरे वास्ते.
मेरे साथ से है वो मेरे साथ से है वो मेरे वास्ते, है वो मेरे वास्ते,
पंगा ना मुझसे लेना है हजारों ये रास्ते, जितना भी तेरा नाम है वो है तो मेरे वास्ते.
है वो मेरे वास्ते, है वो मेरे वास्ते, है वो मेरे वास्ते,
मुझसे करके दुश्मनी एक दिन तू जरूर पछताएगा. अरे मुझसे करके दुश्मनी एक दिन तू जरूर पछताएगा. और जिसको नहीं अकल वही तुझको बाप कहेगा, क्योंकि साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा.
साजन टॉप रहेगा, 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 साजन टॉप रहेगा.
बाजार में इतना कुछ बेचा है कि खुद को याद नहीं क्या क्या बेचा है. बाजार में, इस बाजार में इतना बेचा है कि खुद को भी याद नहीं क्या क्या बेचा है. जिस बाजार में तुम आईना खरीदने निकले उस बाजार में हमने अपना चेहरा बेचा है. आणि म्हणून साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा.
साजन टॉप रहेगा, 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 रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा, साजन टॉप रहेगा.
बघा, जो दिखता है तेरा वो सचमुच नहीं है.
नहीं है, सचमुच नहीं है, सचमुच नहीं है.
जो दिखता है तेरा वो सचमुच नहीं है.
सचमुच नहीं है, सचमुच नहीं है, सचमुच नहीं है.
जो दिखता है तेरा वो सचमुच नहीं है. आणि खरं सांगायचं बरं का, खरं. फोन पे बी चालतंय की. अरे सगळ्या सुविधा चालू आहेत आपल्याकडे. साजन बेंद्रे असं कुठंच काम करत नाही. जो दिखता है तेरा वो सचमुच नहीं है.
सचमुच नहीं है, सचमुच नहीं है, सचमुच नहीं है, वो सचमुच नहीं है.
जो दिखता है तेरा वो सचमुच नहीं है. क्यों बड़ाई करता तेरा खुद का कुछ नहीं है.
खुद का कुछ नहीं है, खुद का कुछ नहीं है, खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है.
बड़ाई करता, क्यों बड़ाई करता तेरा खुद का कुछ नहीं है.
हेलो. तेरा खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है.
माहितीये, बाप ए बाप रे हे गाणं आहे ना, ते मी गाणं कापले म्हणजे का मी असं वेगळं गाणं का केलं याचं कारण काय? अरे बाप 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 नुसता बाप का, पोरांचं काय नाहीच का? अमिताभ बच्चनच्या बापाचं नाव सांगा बरं. सलमान खानच्या बापानं काय केलंय का? केलंय का? रणबीर कपूरच्या बापानं काय केलं का? तुम्हाला रणबीर कपूर माहिती आहे? त्याचा बाप माहिती आहे? तुम्हाला अमिताभ बच्चन माहिती आहे? त्याचा बाप माहिती आहे? थांबा रे. अमिताभ बच्चन माहिती आहे, त्याचा बाप माहिती आहे का? नाही. ऐश्वर्या राय माहिती आहे, तिचा बाप माहिती आहे का? अरे मग बापांचं नाही काय बाबांनो, पोरच करत्यात.
हॅलो.
बापाचं नसतंय, पोरच नाव करत असतात बापाचं. म्हणून क्यों बड़ाई करता तेरा खुद का कुछ नहीं है.
खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है, तेरा खुद का कुछ नहीं है.
अरे एक एक गाना करके साजन सबकी कटिंग लाएगा.
एक एक गाना करके साजन सबकी कटिंग लाएगा. यो टॉप कोण राहील रे?
ए बाप्पा ए.
साजन टॉप रहेगा साजन.
साजन टॉप रहेगा, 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 टॉप रहेगा, साजन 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 टॉप रहेगा.